नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. क्लेम केलेल्या परंतु अद्याप देखील पीक विम्याची रक्कम न मिळालेल्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपन्यांकडून पीक विम्याचे हस्तांतरण सुरू करण्यात आले आहे. यापूर्वी मिळालेल्या पंचवीस टक्के पीक विमा उर्वरित पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर क्रेडिट केला जाणार आहे. क्लेम केलेले परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा न झालेल्या प्रतीक्षित असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना कापूस पिकाचे पीक विम्याची रक्कम ज जमा होण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कापूस तसेच मका या पिकाचा क्लेम केलेल्या रकमेची समयोजना करून पीक विमा देण्याची सुरू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तसंच जर बघायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित अग्रिम पीक विमा वितरित समयोजित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जो जिल्हा येतोय तो जिल्हा आहे परभणी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस पिकाचं पीक विमा जमा होत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सध्या कापूस पीक विमा हा जमा होत असल्याची बातमी आता समोर येत आहे. आता बीड आणि सोलापूर या जिल्ह्यातील पीक विमा जमा होणे अद्याप देखील बाकी आहे. बीड आणि सोलापूरमधला पीक विमा अजूनही जमा झालेला नाही. यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याची प्रतीक्षित आहेत. आता यांचा पण पीक विमा लवकरच जमा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, ही जी माहिती आम्ही तुम्हाला प्रसारित करतोय ही माहिती एका गुगलवरच्या खाजगी पोर्टलवरतून आपण घेतलेली आहे. तर मित्रांनो, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.